त्या भगवंताला भेटीची आस लागलेली आहे बंद झालं भगवंताने स्वतः विटेवरून खाली उतरून ते महाद्वार उघडलं आणि पुन्हा त्या विटेवरती जाऊन उभा राहिला आता हे दोघेही महाद्वारातून आस

तुझ्या भक्तीशिवाय मला दुसरं काहीही नको कोणताही जन्म तुम्हाला देशील ना तर त्या जन्मात फक्त तुझी भक्तीच व्हावी हीच आस आहे ही। दुसरं मला काहीही नको आता भगवंताने नांगिताबाईच्या चेहऱ्याकडे पाहिलं आता प्रत्येक आईला वाटत असत आपल्याला एखाद संतान असाल मग त्या आईच्या मुखाकडे पाहिल्यानंतर भगवंताच्या लक्षात आलं या माऊलीला काहीतरी अपेक्षा आहे आणि मग त्यावेळी भगवंताने त्या आईला विचारलं नांगिताबाई सांगतात देवा पूर्ण भक्त पुत्र दे मला असा पुत्र दे जो फक्त तुझा भक्त असेल तव ती म्हणे माय बापा आमच्या उजळ दिपा संसार सागर परमार्थ सोई होती आमचा ला लागेल असा पुत्र दे अशी माऊलीने अपेक्षा केली आणि भगवंताने तथाच तू सांगितलं पुढे ते दोघेही उभयता पुन्हा आरणला आले आणि आरणला आल्यानंतर कालांतराने नऊ महिने पूर्ण झाले त्या मातेला डोहाळे लागले आणि आता डोहाळे लागल्यानंतर आता आत्ताच्या बायकांच्या डोहाळे तुम्हाला माहितीच आहे कोणाला पेन्सिल खाऊ वाटते कोणाला कोळसेच खाऊ वाटते कोणी भिंतीत काही डोहाळे लागतील डोहाळे लागले आमच्या राजमाता जिजावा आई साहेबांना काय डोहाळे लागले ज्यावेळी असे आई साहेबांच्या पोटात होते ना आई साहेबांना वाटायचं घोड्यावरती बसावं असे डोहाळे लागले आता माझ्या काय डोहाळे लागले तर नांगीताबाई परसोबांना सांगतात भजन ऐकावं ऐकावं नामस्मरण करावं कीर्तन हीच मनात इच्छा आहे आणि हेच डोहाळे मला लागलेले आहेत परसोबांना आनंद झाला परसोबांना आनंद झाला नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी आणि सावता महाराजांचा जन्म